नमस्कार पुणे आपल्या सर्वांचं स्वागत देहरोड येथील ऐतिहासिक एकाहत्तरावा वर्धापन दिन येत्या पंचवीस डिसेंबर रोजी साजरा होणार असून या वर्धापन दिनानिमित्त राज्यभरातून बौद्ध बांधव आणि बहुजन समाज लाखोंच्या संख्येने उपस्थित होणार आहे त्यानिमित्त देहरोड बुद्धिवार कृती समितीच्या वतीने विविध कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती टेक्दा गायकवाड यांनी आज दिनांक चौदा डिसेंबर रोजी पत्रकार परिषदेत माहिती दिली तो पत्रकार बांधवांचे मनपूर्वक स्वागत आपण आमच्या विनंतीला मान देऊन पत्रकार परिषदेला आलात त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार मानतो आता ऐतिहासिक धमोमी देवरोडचा एकाहत्तरवा वर्धापन दिन आपण साजरा करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही जे बरगतचं कार्यक्रम आयोजित केलेले आहेत ते कार्यक्रम मी आपणासमोर मांडत आहे एकवीस डिसेंबरपासून धम्मभूमी फेस्टिवलचा कार्यक्रम सुरू होत आहे एकवीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबर पूर्णपणे धम्मभूमी फेस्टिवलचे कार्यक्रम असतील त्याची सर्व संपूर्ण जबाबदारी बुधवार कृती समितीचे अष्टप्रधान मंडळ यांनी राहुल खांडेकर यांच्यावर सोपवलेली आहे आणि त्यांनी उत्कृष्टरित्या नियोजन केलेले आहे प्रथम इथे बावीस प्रतिज्ञा पाठांतराची स्पर्धा होणार आहे आणि त्याच्यामध्ये बालगटासाठी प्रथम क्रमांकाला तीन हजार रुपये आहेत पारितोषिक आहे द्वितीय क्रमांक दोन हजार तृतीय क्रमांक एक हजार असे त्यांना बक्षीस ठेवण्यात आलेले आहेत खुल्या गटातील जे सहभाग घेतील त्यांना प्रमाणपत्र देण्यात येईल बाल गटासाठी चित्र रंगवण्याची स्पर्धा ठेवलेली आहे बुद्ध शिवा फुले शाहू आंबेडकर यांची चित्र त्यांना रंगवायला दिले जातील आणि ते रंगवतील त्यातून जे उत्कृष्ट असेल त्यांना आपण बक्षिस देणार आहोत पहिल्या गटासाठी बाल गटासाठी एक हजार रुपये दुसऱ्या गटासाठी सातशे रुपये आणि तृतीय क्रमांक आहे पाचशे रुपये त्यानंतर प्रबुद्ध निबंध स्पर्धा आपण इथंच घेणार आहोत तर ऑनलाईन बऱ्याचदा म्हणजे कोण लिहितं काय काय करतं काय कळत नाही म्हणजे जे स्पर्धेत भाग घेणार त्यांना इथं बोलावून त्यांच्याकडूनच आपण हे निबंध लिहून घेणार आहोत तर ती जी निबंध स्पर्धा प्रबुद्ध निबंध स्पर्धा त्याचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महास्वप्न ऐतिहासिक दमूमी आणि आजचे आव्हान यासाठी म्हणजे पहि बालगटाचा पहिला नंबर आहे म्हणजे पहिल्या नंबराला तीन हजार रुपये द्वितीय नंबराला दोन हजार आणि तृतीयला एक हजार असे आपण ठेवलेले आहेत दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला बहुजन ना महानायक व महानायिका यांच्या जीवनावर आधारित एक नाट्य नाट्यस्पर्धा ठेवलेली आहे बालगटासाठी प्रथम क्रमांकाला तीन हजार द्वितीयला दोन हजार तृतीयला एक हजार असे आणि अस्मृती चिन्ह सगळ्यांना देण्यात येणार आहे तेवीस डिसेंबर महिलांनी मुलावर मुलीवर धम्मसंस्कार कसे करावेत हा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यासाठी बालगटासाठी एक हजार द्वितीयासाठी दोन सातशे आणि तृतीयसाठी पाचशे रुपये पारितोषिक ठेवण्यात आलेला आहे त्याच रात्री प्रबुद्ध कवी संमेलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे जितेंद्र सोनवणे सागर काकडे रवी कांबळे संभाजी शिंदे प्रवीण वानखेडे सुभाष गवळी कविता काळे किरण प्रकाश सागर वाघमारे विकी कांबळे सचिन आवाडे आणि याचे निमंत्रक असणार बापूसाहेब गायकवाड या कवी संमेलनाचे अध्यक्ष असतील डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड चोवीस डिसेंबरला राज्यस्तरीय भीमशाहीर गायन स्पर्धा ठेवणार आहोत आम्ही आणि मागच्या वर्षी ती फारच लोकप्रिय ठरलेली आहे आता यावेळेस महाराष्ट्रातून मोठ मोठे मोठे नाववाले भीमशाहीर गाय गायनासाठी येणार आहेत तर त्यांचा प्रथम क्रमांक साठी पंचवीस हजार पारितोषिक आहे द्वितीयसाठी पंधरा हजार आहे आणि तृतीयसाठी दहा हजार आहे तसंच प्रबुद्ध भीमशाहीर यांना विशेष बक्षीस रुपये पाच हजार प्रबुद्ध रुपये पाच हजार प्रबुद्ध वादक पाच हजार प्रबुद्ध प्रेक्षकांनी निवडलेला लोकप्रिय गा गायक पाच हजार पुणे जिल्ह्यातील संघासाठी पाचशे रुपये फी बाहेरील जिल्ह्यासाठी शंभर रुपये फी ठेवण्यात आलेली आहे यानंतर हे सर्व करणारे जे आहेत धर्मपाल तंत्रपाळे उपाध्यक्ष बुधवार कृती समिती सुरेश भाऊ गायकवाड आधारस्तंभ ऐतिहासिक दमवमी दीपक भालेराव पुणे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यानंतर आमच्या निमंत्रितांची नावं वगैरे आहेत पंचवीस डिसेंबरला नेहमीप्रमाणे सकाळी आठ वाजता बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पार्पण केले जाय पुष्पमाला आणि बुद्धाला बुद्ध रूपास पुष्पांजली अर्पण करण्यात येईल हस्ते संगीता नाणी वाघमारे व अशोक वाघमारे त्यानंतर विदर्भ भीमसैनिकांचे स्वागत आणि सामुदायिक वंदना झाली की साडेआठ वाजता विदर्भीय भीम सैनिकांची महारॅली धम्म रॅली होणार आहेत त्याचं नेतृत्व संगपाल सिरसाट जे विदर्भ धम्म सुरक्षा समितीचे अध्यक्ष आहेत ते नेतृत्व करणार आहेत सकाळी नऊ वाजता धम्म ध्वजारोहण केले जाईल ते धमभूमीचे मार्गदर्शक हिरापुत्र भीमशाहीर हिरापुत्र आहे त्यानंतर या सगळ्या कार्यक्रमाच्या प्रबुद्ध रत्न प्रबुद्ध साठे फुलगेश निमंत्रक सन्मानिक किरण अल्लाठी निमंत्रक असणारे वंदना सकाळी साडेनऊ वाजता होईल त्यानंतर दहा वाजता विदर्भातील भीमसैनिकांची धमभला मानवंदना सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत महाबोधी महाविहार बुद्धगया मुक्ति आंदोलन समर्थन परिषद घेतलेली आहे त्यासाठी प्रमुख वक्ते आहे याच्या स्वागत उद्घाटक आहेत अध्यक्ष आहेत प्रबुद्ध रत्न साठे आणि प्रमुख वक्ते आहेत माननीय डी एस सर डॉक्टर विलास खरात माजी आमदार लक्ष्मण माने पैगंबर शेख विनोद राऊत हे पत्रकार आहेत मिलिंद तायडे योगेश राऊत राजेंद्र भालशंकर अॅडवोकेट वैशाली झालटे मॅडम माननीय रभुराम आंबेडकर सायंकाळी चार वाजता धम्म दीक्षा समारंभ व बावीस प्रतिज्ञा कार्यक्रम होईल ते बनते वंदने बनते विनाचार्य यांच्या हस्ते त्यानंतर पुरस्कार सोळा होणार आहे पुरस्कारामध्ये आम्ही प्रबुद्धरत्न पुरस्कार हे माननीय राजा खासदार राजाराम साहेब यांना देणार देत आहोत ते बहुजन समाज पार्टीचे प्रभारी आहेत त्यानंतर आनंद शिंदे यांना आम्ही गानसम्राट सम्राट हा पुरस्कार के जाहीर केलेला आहे ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांना न्यायरत्न पुरस्कार जाहीर केलेला आहे माननीय संजय आवटे यांना वृत्तरत्न पुरस्कार डॉक्टर सुभाष खंडारे यांना प्रबुद्ध साहित्य रत्न पुरस्कार श्रीवशी क्रांतिरत्न सतीश काळे यांना क्रांतिरत्न पुरस्कार शिवश्री उत्तमराव कामटे यांना समाजरत्न पुरस्कार ज्वाली मोरे यांना धम्मरत्न पुरस्कार प्रभाकर दादा कवडे विजय तुकाराम गायकवाड भीमराव सोनवणे यांना भीमरत्न पुरस्कार प्रज्ञा गवळी सोनवणे यांना भीमरत्न पुरस्कार आणि अमोल ठोकळे यांना उद्योगरत्न पुरस्कार देण्यात येत आहे सायंकाळी प्रबुद्ध साहित्य रत्न डॉक्टर सुभाष खंडर यांना देण्यात येणार आहे आणि सायंकाळी सीमा पाटील आणि ज्वाली मोरे यांचा गायनाचा कार्यक्रम होणार आहे वि द पीपल वी द पीपल सीमा पाटील व ज्वाली मोरे यांचा कार्यक्रम होणार त्याच्या अगोदर एक पात्र नाट्य मय बुद्ध गया बोल रही हू हे संजय सायरे अध्यक्ष प्रबुद्ध रंगभूमी विदर्भ हे सादर करणार आहेत आणि यांचा जो सीमा पाटील यांचा कार्यक्रम संपल्यानंतर मग हा कार्यक्रम म्हणजे ऐतिहासिक धमकीच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम संपुष्ट होईल असं मी आपल्यासमोर हे सगळं वाचून दाखवलेलं आहे इतके भरगतचा कार्यक्रम आपण एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरपर्यंत ठेवलेले आहेत तर मी आपल्याद्वारे सगळ्या बौद्ध बांधवांना आणि बहुजन बांधवांना आग्रहाची विनंती करतो की एकवीस डिसेंबरपासून इथं विविध कार्यक्रमांना हजेरी लावून त्यांनी सुद्धा सहभागी व्हावं आणि चांगले चांगले संदेश घेऊन जावेत आणि पंचवीस डिसेंबरला जे जे ज्या लोकांनी म्हणजे महार जाती जन्म घेतला पण त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली नाही त्यांना मी आव्हान करतो की जोपर्यंत तुम्ही दीक्षा घेत नाही तोपर्यंत तुम्ही बौद्ध होणार नाहीत पण त्यांनी इथं बौद्ध धर्माची दीक्षा घ्यावी मराठा बांधव आहेत काय ब्राह्मण बांधव आहेत ओबीसी आहेत मातंग आहेत चर्मकार आहेत ते, ते सुद्धा इथं त्या दिवशी धम्म दीक्षा घेणार आहेत तर ज्यांना ज्यांना घ्यायची ज्यांनी नाव नोंदवली नाहीत अशाने सुद्धा बौद्ध धम्म दीक्षा घेण्यासाठी इथं उपस्थित राहा अशी विनंती करतो आणि मी आपल्या सर्वांचे पुन्हा आभार मानून आपली रजा घेतो जय शिवराय जय ज्योती जय भीम